नमस्कार. दनके यांनी वृद्धाश्रमासाठी जागेची केली मागणी. सिल्लोड शहर प्रतिनिधी निलोफर शेख. सिल्लोड तालुक्यातील चिंचपूर येथे स्वखर्चाने साहेबराव दगडू दनके हे वृद्धाश्रम चालवता व त्यात काही दनके यांचे मित्रपरिवार हे त्यांना मदत करतात, परंतु अद्याप प्रशासनाने काही दनके यांच्या वृद्धाश्रमाला मदत म्हणून दिलेली नाही. दनके हे म्हणाले की हा आश्रम मी स्वतः रजिस्ट्रेशन दोन हजार चौदा मध्ये करून सुरू केले व दोन हजार पंधरा सोळामध्ये माझ्या या वृद्धाश्रमात वृद्ध आले होते. त्या काळी वीस ते बावीस लोक असून त्यातले आठ वृद्ध कैलासवासी झाले. तेव्हा त्यांच्या वृद्धाचे हयातकाळी दवाखान्याचे खर्च व मरण पावले, त्यानंतर त्यांच्या अंत्यविधीचे खर्च पण मी स्वतः केले. तरी आता सध्या सहा वृद्ध असून दनके असे म्हणाले. काही थायलंडचे लोक येऊन भेट दिल्यानंतर त्यांनी पाण्यासाठी बोरिंग वसवण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीट गोबे आणि झोपण्यासाठी पलंग अशा वस्तू भेट म्हणून वृद्धाश्रमासाठी दिल्या होत्या व ह्या आश्रमासाठी जी सध्याची जागा आहे ती शासनाची जागा आहे व दनके यांनी त्या जागेसाठी ग्रामपंचायतला ठरावामध्ये घेण्यासाठी सांगितले होते. तरी दनके यांची प्रशासनाशी आता सध्या जे आश्रम आहे ती जागा आश्रमासाठी कायमस्वरूपी देण्यात यावी अशी दनके यांची मागणी आहे.
हेलो दोस्तों, मैं हूं आपकी दोस्त नीलोफर शेख, जी एस नाइन में आपका स्वागत करती हूं. आज हमारा आना हुआ है सिल्लोड तालुके के चिंचपुर मानना में. यहाँ पर हम आए हैं आश्रम में. आइए बात करते हैं यहाँ के आश्रम के मालिक से कि यहाँ पर आश्रम का कैसा हाल है. सर, आपला पूर्ण परिचय द्या.
माझं नाव साहेबराव दगडू दनके, गाव माझं चिंचपूर, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
सर, हे आश्रम आपण किती दिवसापासून चालवत आहे?
मी दोन हजार चौदामध्ये रजिस्ट्रेशन करून आणि पंधरा सोळामध्ये चालू केलेलं आहे.
ओके. ओके.
तेव्हापासून माझ्याकडे एक अकरा ते बारा लोक माझ्याकडे कंपल्सरी राहतात.
ओके.
पण त्यापैकी आठ लोक वारले तर त्यांचं सर्व अंत्यविधीचं, खाणं पिणं, दुखण्याचं सर्व कार्य आम्ही स्वतः, माझी पत्नी, मी, आम्ही पूर्ण परिवार त्यांची सेवा करत असतो.
सर, इथं दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत किती लोक येऊन गेलेले?
आजपर्यंत या ठिकाणी कमीत कमी वीस ते बावीस लोक, वृद्ध लोक येऊन गेलेले आहे.
ओके.
हां, पण मग आता ह्या पिरियडमध्ये माझी तब्येत खराब असल्यामुळं काही लोक फक्त येतात, दोन चार आठ दिवस राहतात, पुन्हा वापस जातात, परत येतात.
सर, आता सध्या आपल्याकडे किती लोक आहे?
आता आपल्याकडं सहा लोक आहे.
सर, तुम्ही सांगितलेलं आहे की इथं दोन हजार चौदापासून तुम्ही स्टार्ट केलेलं आहे. तुम्हाला दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत किती लोकांची सपोर्ट भेटलेलं आहे?
मला सपोर्ट म्हणजे जे माझे मित्र आहे चिखलीचे, गणेश भाऊ म्हणून ते मला गॅस व किराणा आणि गहू तांदूळ पुरवतात.
हम्म. हम्म. ओके.
त्याच्यानंतर एक निल्लोड फाट्यावरची पवार माऊली आहे, ते सुद्धा दिवाळीला येऊन माया म्हणजे ते बी किराणा सामान ह्या लोकांना कपडे लत्ते आणून ते पुरवतात. त्याच्यानंतर माझे काही पोलीस डिपार्टमेंटचे मित्र आहे, ते सुद्धा मला समजा फोन केल्याच्यानंतर काही गावासाठी, तांदळासाठी, किराणासाठी पैसे पाठवतात.
ओके. तुम्हाला शासन प्रशासन कडून काय?
नाही, आजपर्यंत शासनाकडून कोणतीच देणगी मिळाली नाही,
ओके. कोणतेही नाही?
कोणतीही देणगी मिळालेली नाही. त्याच्यानंतर माझे एक मित्र आहे फरदापूरचे, त्यांच्या माध्यमातून एक थायलंडचे लोक येतं येतात, त्यांच्यामुळे सोलार, पलंग, त्याच्यानंतर गाद्या आणि प्लेटी जेवणाच्या ह्यासुद्धा त्यांच्यामार्फत मिळालेल्या आहे. त्याच्यानंतर काही माझे औरंगाबादचे काही मित्र आहे, त्यांच्या माध्यमातून ह्या बाजा, काही त्यांच्यावरच्या गाद्या ह्यासुद्धा त्यांच्या माध्यमातून मला मिळालेल्या आहे.
ते बोरसुद्धा त्यांनाच घेऊन दिलेले आपल्याला.
ओके. बोर कोण घेऊन दिलेली?
थायलंडचे साहेब लोक आले होते, ते आमचे जे मित्र आहे मुस्ताकभाई, त्यांच्या माध्यमातून ते बोरबे आणि हे गोबं पुन्हा हे पलंग वगैरे त्यांच्या माध्यमातून ते थायलंडच्या लोकांना आम्हाला करून दिलेले आहे.
जी. हो. ओके. ओके. अ, सर, ही जागा जी आहे ते ही जागा आपलीच आहे का?
नाही, ही जागा शासनाची आहे आणि त्या माध्यमातून मी ग्रामपंचायतकडून ठराव घेतलेला आहे की बा ही जागा संस्थेच्या नावावर करण्यात यावं म्हणून, तर त्या पिरियडमध्ये की मला ते ठराव दिलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा शासनाकडं चालू आहे.
हां. हं. ओके. चालू आहे.
हां.
ओके, चलिए दिखाते हैं आपको यहाँ के आगे के ये किस तरह से यहाँ पर पलंग का इंतज़ाम किया गया है, ये आश्रम कैसा है, यहाँ की तमाम चीज़ें आप देख सकते हैं। इतने सारे लोग यहाँ पर आए हुए हैं, ये लोग ये लोग यहीं पे रहते हैं। जैसे कि इन्होंने बताया कि यहाँ पर काफ़ी लोग आकर गए हैं। आप ये आइए आपको बताते हैं यहाँ की सब। आइए हम आ चुके हैं जहाँ पर ये लोग रहते हैं, इनका रूम। सो देख सकते हैं आप यहाँ पर ये इनके पलंग है, जैसे कि यहाँ पर ये लोग रहते हैं। यहाँ पर इतनी अच्छी तरह से किसी का सपोर्ट ना होने के बावजूद में भी इन लोगों ने पूरी तरह से इसको किस तरह से मैनेज किया है ख़ुद के अमाउंट से, आप भी देख ही सकते हो।
रोड में एक ही जगह ऐसी है चिचपुर में, वृद्धाश्रम बोल के, जो हमारे जहाँ पे यहाँ पे जो लोगों को सहारा नहीं है वो लोगों को यहाँ पे सहारा मिलता है, उनके खाने पीने की व्यवस्था रखती है।
हम्म।
जो बच्चे अपने माँ बाप को नहीं संभालते हैं उनकी परवरिश यहाँ पे जो साहेबराव दनके बोल के है, ये वेणुताई वृद्धाश्रम बोल के यहाँ पे संस्था चला रहे हैं। उनको हम कम से कम बीस से पच्चीस साल से उनका हमारा परिचय है।
आ, सर आप कितने टाइम आते हो यहाँ पर, मतलब आप एनी टाइम आते रहते हो
जी, मेरे एक दो चार महीने में एक चक्कर, दो तीन महीने में एक चक्कर हो ही जाती है यहाँ पे।
मदद के तौर पे?
जी जी बिल्कुल।
जी। आइए बात करते हैं हमारे दूसरे कैंडिडेट से, वो भी यहाँ पर आए हुए हैं। इन्हों तो आए, हम खुद भी यहाँ पर फर्स्ट टाइम आए हैं और फर्स्ट टाइम आने के बाद में मतलब हमें बहुत अच्छा लग रहा है कि हमारी पूरी टीम यहाँ पर आके इन लोगों को देख रही है। और किस तरह से मैं तमाम लोगों से गुजारिश करना चाहूँगी जो भी वीडियोस देख रहे हैं कि सभी लोग ऐसी जगहों पर सपोर्ट कीजिए।
सर, आपल्या काही मेसेज आहेत का?
हो, माझी शासनाला अशी विनंती आहे की जोपर्यंत माझं तर म्हणणं आहे की माझा जीवात जीव आहे तोपर्यंत माझ्याकडून जास्तीत जास्त लोकं माझ्या म्हणजे मार्गदर्शनाखाली म्हणजे त्याला सांभाळलं गेलं पाहिजेत आणि शासनानं मला त्या लोकांना सांभाळण्यासाठी जेवढी जी शासनाची जी मदत असेल, बिल्डिंग असेल, धान्य वगैरे असेल, किराणा असेल, कोणत्या तरी माध्यमातून जर पुरवली तर मी खरोखरच माझा जीव आहे तोपर्यंत मी शंभर म्हणा दोनशे म्हणा लोकं सांभाळू शकतो. अशी जर मला शासनानं मदत केली तर खरोखरच मी शासनाचा धन्यवाद मागेन. आणि या ठिकाणी खरोखरच सगळे आपले पत्रकार मंडळी या ठिकाणी येऊन आणि आश्रमाला भेट दिली तर खरोखर मी सगळ्याचा धन्यवाद न मागतो आणि तुमच्या माध्यमातून माझ्या आश्रमाला कुठंतरी चांगली मदत मिळेल अशी मी विनंती आपल्या पत्रकार मंडळीला करतो.
सर, आपले जी एस नाईन मराठी न्यूजमधून आपल्याला काय बोलायचं आहे? म्हणजे प्रति काय आमचे जे लोक आहे कॅन्डिडेट ते न्यूज पाहतात, त्यांना आपला काय मेसेज आहेत का?
मी आपले जेवढे जे पत्रकार मंडळी लोक आहे त्यांना मी सांगू इच्छितो की आपण ज्या ज्या टायमाला समजा आपल्या हातून आजपर्यंत जे चांगलं कार्य होत आहे आणि याच्यानंतरही चांगलं कार्य तुमच्या हातून घडत राहो आणि गोरगरिबाला न्याय मिळत राहो. मग त्या गावच्या समस्या असेल, तहसीलच्या असेल, पंचायत समितीच्या असेल, जिल्हा परिषदच्या असेल, कोणाच्या दुःखाच्या सुखाच्या जर असेल तरी आपल्या टीमच्या माध्यमातून त्या न्याय मिळाला पाहिजेत. आणि आजपर्यंत जे आपले जे सगळे पत्रकार बंधू आणि हे काम करतात तर त्यांना माझं खूप खूप धन्यवाद आहे, कारण की आपल्या चांगल्या प्रकारे काम चालू आहे. आमचे मित्र गुरुबंधू अग्रवालजी हे सुद्धा मला वेळोवेळी फोनवरती बोलत राहता, आपली टीम चांगल्या प्रकारे काम करते, तुम्ही आमच्या टीमला येऊन भेटा, तुम्हाला न्याय दे देण्याचा प्रयत्न आम्ही करू असं ते मला सदा म्हणजे बोलवत राहता. तर त्याचं बी मी अभिनंदन करतो. आणि सर्व टीम मिळून जर माझे हे जे गोरगरीब लोक आहे ज्याला आधार नाही असे लोक आपल्याला चांगल्या प्रकारे त्यांचा सांभाळ करता येईल असं म्हणून मी तुमच्या माह्या पाठीमागं राहून आणि मला सहकार्य करावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
धन्यवाद सर. आप मैं तमाम लोगों से गुजारिश करना चाहूँगी कि हम ऐसी जगहों पर तो काफ़ी जगह सपोर्ट करते हैं, लेकिन ऐसी जगह पर भी हमें सपोर्ट करना चाहिए जहाँ पर ये जैसे आश्रम है, आप देख सकते हो इसके शासन और प्रशासन की ओर से इन्हें किसी का भी कोई सपोर्ट नहीं है। लेकिन अगर ऐसे में हम सभी मिलकर अगर आगे बढ़ेंगे तो कुछ अच्छी और उन्नति ला सकते हैं. इसी के तरह लिए मैं आपसे विदा लेती हूँ. नीलोफर शेख, फिर आपसे मुलाकात होंगी अगले खबर पे. अगर आपको मेरी न्यूज़ पसंद आती है तो लाइक कीजिए, शेअर कीजिए, कमेंट्स कीजिए और सब्सक्राइब करना मत भूलिए.